नाही, हैसर हैसर काहीतरी लागला ह्या बघ.
एका पण लागला.
हा, तांबडा काढले त्याचा. मार मार याचे. कुदळ मोडात. हय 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 या करावला ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ. हा, तो काय मोठा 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 गेला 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 गेला.
आता नाही आलंय तू.
नाही ना, हय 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 ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ. हळू, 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 हळू.
बाजू आता.
नाही नाही, थांब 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 थांब. आधी कुपळून काढू नको. सोटमूळ रावला, सोटमूळ सोटमूळ.
अरे.
काढ. ही झाडं भारीच गावली आमका. ए. आणि मी आता असं आहे निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात, दाभोळे सासरवाडी गेलं असं आहे माझ्या या ठिकाणी. आता काय वेली वेली दिसतच ते कणग्याचे वेली असत म्हणतात. कणगे म्हणजे कंदमूळ असा, जा आम्ही गेल्या वर्षी आमच्या घराजवळ घातलेलो. पहिल्या पावसाबरोबर जमीन खणान आतमध्ये ते कंदमुळा घालूचे लागतात, म्हणजे कणगे घालूचे लागतात. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते जमिनीसून काढूचे लागतात. कणगे सगळे आतमध्ये जमिनीतच गावतले आपल्या. ते सगळे वेली सगळे मोडून काढूक हे असत. आणि आपल्या ह्या सगळा खणाचा असा किती वळी असत? तीन वळी असत, म्हणजे तीन माग तयार केलेली असत आणि बरोबर ते खणान काढूचे असत कणगे आपल्या. तर बऱ्याच ठिकाणी की नाही आता असे जत्रा चालू असतात, सप्ते म्हणा, धायकाले म्हणा आणि आठवडी बाजार. या आठवडी बाजारात किंवा धायकाल्यात सप्त्यात बरेच शेतकरी हे कणगे, चिनी, परत करांदे आणि काय चुरून चुरून सुरून अशा पद्धतीतली जी कंदमुळं असत ना ती विकूक बरेच शेतकरी नेतात. आता कमी खर्चात येणारा पीक असा या. हेका काय खत फवारणी काय लागत नाही, फक्त चांगली भुसभुशीत माती होई आणि जास्त जंगलात अशी कंदमुळा घालूची नाहीत आपल्या, कारण जास्त जंगलात घातली ना तर जंगलातले प्राणी माती उकरून ती कंदमुळा खातले. आणि वरती असतात ना वेलिंगा, त्यांका माकड वगैरे खातात. पण हे जे कणगे असत ना ते जमिनीच्या आतमध्ये असतात, त्याच्यामुळे माकडांका काय शक्य नाही.
ते खणान काढणार. हे सगळे तीन माग असत ते खणाचे असत आणि कणगे काढूचे असत आणि मस्त की ते उकडून खावचे असत. उपवासाक चांगले आणि आपल्या आरोग्याक पण चांगले, कारण कंदमुळा ही आपल्या आरोग्याक चांगली असत. आधी मानव कंदमुळा खायचे. जंगलातली काही जी कंदमुळा असत ना ती खाण्यालायक असत, पण त्याच्यातली पण थोडीफार माहिती होई जंगलातली खयची कंदमुळा खावची ती. कणगे आम्ही यंदा घातलेले नाहीत. हकडे म्हटलं आयते गावतात ते म्हटलं जाऊन खानान घेऊन येऊया, म्हणून मी इलेलो असो आज दाभोळे गावात. माहीत थोडाफार काम करूया आणि कणगे गावतात ते तसे घेऊन जाऊया, मस्त की खाऊया. बऱ्याच ठिकाणी काही शेतकरी विकूक आणतात आणि एका मेहनत कमी असा, थोडाफार रान असला तर काढायचा. फक्त जास्त जंगलात असताना घराजवळच लावलेले चांगले. झिरो बजेट, झिरो बजेट म्हटलंच तरी हरकत नाही. जर चांगली भुसभुशीत जमीन असत ना तर मोठो प्लॉट जर तयार केलो तर चार पैसे गावा शकतात. तर आता बघूया आपल्या कणगे किती गावतात ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. ते वळी आम्ही खणाक घेतो असो.
हळू हळू हळू.
पहिलाच आपल्या खैसर गावलेला असा
बघून बघून ठेवला.
कणगे, म्हणजे असे असे भुईमुगासारखे लागतात ते. ह्या काय ह्या ह्या नाही वाटत.
आता आता बारके आता मोठा नाही झाला आता.
काय गावात?
हा गावली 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 गावली. म्हणजे भुईमुगासारखेच धरतात एकटं असे. पाय जरा
तो खोटा
छान वाटतं.
आता कोणतरी खायच म्हणून.
तर काही अशा प्रकारे हे कणगे लागलेले असत. पण थोडी वाईट साईज लहान असा ना, हे वाईट लहान असत. बघूया किती गावतात ते.
आता मग टाकू.
हा लागता नाही कुदळ नक्की येऊ खंय. खंयचे अडकता, खंयचे अडकता, खंयचे अडकता.
असून दे. थांबा.
हे दोन तीन गावले, सगळं एकटाय करूया. ह्या काय ह्या
नाही होते ना.
खडे हो, खाली.
अशी सायटीन एक देखो तुझ्याकडे.
अरे एकसारखे नाही गावात मध्ये गॅप हा ना.
खाली खाली हो.
मध्ये गॅप हा का बघ, या इसून ह्या झाला ना का होय गॅप आहे बघ असा हा.
ही बघ, ही बघ, हय, हा हा हय, काहीतरी ही बघ कुदळ लागली ही बघ.
सबत कडे जाऊ नको.
कोयत्या की गो, कोयत्यान काढ.
नको कोयत्या.
काढताना पण ते सांभाळून काढूचे असतं.
काढूचे लागतात खानान जातच ना.
कुदळ लागता नाही त्याका. ही बघ, ह्या ह्या मस्त, ह्यो भारी गावलो माल, ह्यो मस्तच गावलो बा. ह्यो माल एक नंबर गावलो असा.
थांब, तसे काढू घड गावाने, हो.
अशी वाच मस्त आहे की गाव काही आपल्या. ह्यो ही अर्धा किलो असत.
होय, होय तर.
होय होय.
सगळेचे काढ, हे काढ.
ही मस्त आहे की कणगे आमका गावत असत कणगे.
ह्याचे काढ, ह्याचे काढ.
मग आपण सांगायचा.
कणगे खणाक की नाही.
त्या लावले. ह्या का लावले ताबो
हा, तांबडा काढले त्याचा.
काय रे असा
ह्या बघ. ह्या बघ लावलं तेका.
लागते लागू.
अजून धरून मार, त्या बाजून धरून मार, मार मार हा इथे आता कसा येईल हा?
बाजू करा.
मग.
हा जय हा बघ.
यो बरं, यो बरं.
काय म्हणतात कणगी कणगी कणगे कंदमुळा.
ते अकडे लावणी तकडनं मार.
तकडे मार, तकडे मार.
कंदमुळा कंदमुळा. ह्या बघ कसला आता बघ.
त्याशिवाय नाही.
तोच जवळजवळ आमका 2 किलोचो माल गावलेलो असा. अजून बराच खानाचा असा. बघूया किती गावतात. कणगे कणगे कंदमुळा मस्त एक असत. हो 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 हो. हा अजून असा, अजून असा. थांब थांब थांब, अजून खाली खाली मार, खाली मार.
थांब घे, हात
थांब, हात नको घालू.
हा हा.
सगळे अख्खेच्या घरच्या घरी येऊ घरच्या. अरे वा वा वा, मस्त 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 मस्त.
किती हो? पडले.
पडले ते.
ते लय बारीक ते.
तो बघा पुढ्यात एक.
हे तो पुढे.
एवढे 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 ज्या त्या मनाचे बरे झाले हो.
मी म्हणाय मोठं गबाड असा. हा त्याच्यात मोफत, त्याच्यात मोफत.
ह्याच्या का मोफत हा.
अरे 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 अरे.
ती एक बाजू केली.
ए, ए, ए. भारी भारी गावली, भारी गावली, भारी गावली.
ती काढायचं अख्ख्याच काढू.
बरो गावलो.
त्या डिपाळाच काढता बाजू. रताळी रताळी पण अशा पद्धतीत असतात, बरेचसे शेतकरी करतात.
कोणाचा भासा बसते का?
आपल्या बाजारात हमखास गावतात रताळी.
हय ते मधी काय नाही हो दिसत.
पण कणगे,
थांब. कमरेचा बेल्ला.
करांदे, चिनी ही तुमका सहसा बाजारात गावाची नाही, ती ह्याच सीझनला गावतली. आणि जास्त करून सप्त्यात आणि धायका लागानी ही गावाक जर होई तुमका तर कोकणातच येऊ काय, बाकी सहसा तुमका ही गावाची नाही. असा काय ए, फुकट गेला, फुकट गेला.
चांगलाच खाल्ल्यान ना बघा.
लयच मोठा होता.
फुकट गेला, फुकट गेला. अरे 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 अरे, कुदळ बसली, कुदळ बसली.
तुका वाटलं खळा खणतोय.
कुदळ बसली.
एवढा बुडी असत कोणाक माहिती.
म्हणून ही कंदमुळा खणताना ना हळूहळू हळू खानाची असतात.
पाठरो पाठरो पाठरो.
एवढा रताळ असा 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 केला.
फुकट गेला.
एवढा खणान काढले होते बाहेर.
फुकट गेला म्हणजे तसा फुकट गेला नाही, पण चांगली धूप होई, माती एका जास्त लागलेली असं.
होय मार, होय मार, होय कणनी घ्यायचे.
हाय, हाय.
शा, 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 फुकट गेला रे.
होय तर मोठा जागा आहे बुडी.
फुकट गेला रे, फुकट गेला.
माती बाजू करी.
हाय दवा कोणतो लावलंस?
त्या बाजू. थांब थांब थांब, मोठा आम्ही हे आणि कापड.
यो बारकी होय आई बरे.
हो, बघ रे
होय गो, देठाच्या मनान मोठा.
आता बोललो लय गेला खाली.
नाही पण म्हटलं एकच येला त्याका काय नसतला.
आता वैशाची काय गेली नाहीत ना बुडी रवली आहेत मोठी मोठी.
ना.
होकडे सायटीक रावली तर हय तशी घे, हय तशी घे त्यांका.
अरे रे.
थांब थांब, बघूया हाताने येतात.
थांब थांब.
ते सगळ्याला रताळा ताबो
ताबो ह्याबो कडे. ताबो कडे ह्याबो ह्याबो ही काढा ती.
हायता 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 मोठा होता ह्या बाय.
होय, होय, अख्ख्या गावतात ना.
ह्या मोठा होता.
थांब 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 थांब.
अरे रे.
थांब.
हय ते तू सोय सोय सोय, थांब थांब थांब.
थांब थांब, नाही लागली.
लागली कुदळ लागली.
नाही नाही नाही, त्याका नाही लावलं. थांब थांब.
हवडे गेला आता बुडी.
अकडे खणो खंय होती बाजू कसा.
एवढा जायत कोणाक माहिती होतं, एवढं देठ होतो.
ह्या बो, होय ह्या बो, ह्याच्या खाली अजून आहे ह्या बो.
देठ कसे जात?
हो, एवढाच गावला, बाकी सगळी लोकांना कवडीच
थांब, नाही, मोडतलो,
बैठ रे बाजूचा खण आहे.
ह्या घे, ह्या घे खाणं.
पुढे पुढे ते हो, चांगल्या माती एका चांगले
ह्या घे, ह्या.
एवढो डबरू खणवतो लागलो.
त्यांच्या
डबरो आमका मारूचो लागता मोठो. आता हल्ला, आता हल्ला, आता हल्ला.
बीळ आहे बोकडे.
अकडे खण बाजू पुढे.
आता गावला, आता गावला, आता गावला, आता गावला.
अजून या काय, उभो, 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 देठ, उभो.
होय, खंय तर अर्धा होता रे. आणि पण अर्धा होता तर.
ह्या मस्त असा लांब लचक गावलेला असा.
होय तर अजून वाढ चिंद्राच्या जत्रेक मोप असतं.
जमलो. चिंदरगावची जी जत्रा असताना या कणग्यांसाठी ती म्हणजे कंदमुळांसाठी प्रसिद्ध अशी जत्रा.
आईस्क्रीम डबो गावलो.
बरेचसे थैले शेतकरी ना ही कंदमुळा विकूक आणतात.
थांब, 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 थांब.
आम्ही गेलो एक दोन खेपो.
गावात गेलोय.
का बरी होती बघा.
माहिता बरा रे. ह्या मोठा, ह्या मोठा.
मोठा आहे बघा. मोठा होता हो.
मोठा झाला.
या बघा.
कुदळ लागली, कुदळ लागली, कुदळ लागली. ही आता ही सगळी आता आमका ताबडतोब खाऊ गई.
नाही तर ती राग धरती.
सगळं तोडल्यान काय?
छे, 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 फुकट गेली रे, फुकट गेली. ती चारवली खाऊक झाली आमका आता.
हे खावच्या पाठ.
<laughs> गाव.
कोयतान, कोयतान. ह्याच्या मोठा दिसता.
सोय, सोय, सोय.
सोय, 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 लागली, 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 लागली. लागली, लागली, लागली. ए, ए, गावले, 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 मस्तच गावले.
हा,
कोयतान, कोयतान. कोयतान, कोयतान.
पळालो, गावलो.
हा, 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 हे बघ.
अरे, बस गेलो मग.
हे मस्तच गावले. बायता, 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 बायता. बायता, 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 ह्या का, ह्या बघ, मस्तच गावला. कणगे, कणगे. हळू, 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 हळू.
बाजू आता.
नाही, नाही, थांब, थांब, थांब. शिवाय हलो, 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 जर मसा मारताला खडे आता. हा, हायटेच, हायटेच आहे. हायटेच, हायटेच. Hello, hello, hello. आधी कुपळून काढू नको. अकडे, अकडे, अकडे चाली गेलेला आतमध्ये चांगला. हायता, हायता.
ह्या मोठा.
ह्या, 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 ह्या मोठा, ह्या मोठा, ह्या मोठा. ह्या मोठा, ह्या मोठा, ह्या मोठा. हा, इला, इला, इला. अक्क्याच काढ झाड आहे ती. हा, या गावला ताबा तू. सोटमूळ रावला. सोटमूळ रावला, सोटमूळ, सोटमूळ.
अरे, हे बघा.
हा, हा, हा.
हे बघ, बघ, हे बघ.
हो, अक्क्याच काढ. ही झाड भारीच गावली आमका.
हो, ते तोड रे एका.
ही झाड आमका भारी गावलेली असा, बघूया किती असत ते.
पडतात आणि मग त्यांका.
ही झाड भारी गावली, एकच नंबर झाड गावलेली असा. अरे, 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 अरे.
मोडतेलो.
अरे, ह्या फुकट गेला.
ह्या काढ.
हा, कसला मोठा होता बाई, अर्धा किलोचा होता.
ह्या का?
हा, मोठा होता रे.
ती समजतच नाही ते रक्की आहेत पांढरे.
आणि रक्का चांगली भुसभुशीत गावला काही ना आता.
हा, रक्की मोळा चांगला निघला या भया.
आणि हे लांब लांब होते या मागा.
हा. बाजू खण, बाजू.
काढ, काढ. अगो, येला.
नाही, मोडतला.
मोडता की काय कर, कर.
नाही, नाही.
करला.
सोटमूळ आता का, सोटमूळ.
पोटात पडत तुमच्या भाती रावा.
<laughs>
हा, ह्या वया मस्त लांब लचक होता ह्या. अरे सगळा एकठांय करा, चला. एवढे माप आमका गावले असत कणगे.
माझा तोंड काय?
हा, एवढे आमका माप गावले असत कणगे. हे आता आम्ही जे कुदळी लागली असत ना ते मस्त की धुतलो आणि उकडून खातलो. आणि बाकीचे जे असत चांगले चांगले ना ते थोडेसे मी घेऊन जातले आणि थोडेसे आम्ही इकतलो. संध्याकाळी हय बसतलो देवळाकडे बाजाराक. चला उठा सगळा. आणि चिना असा ना, चिना असा ना, चिना आता शिवरात्री खणाचा असा.
शिवरात्री.
नाही म्हटला तरी 5 एक किलो असत ना.
काढूया ना.
हा, चांगली चांगली.
5 एक किलो आमका कणगे गावलेले असत मस्त पैकी. म्हणजे बारीक बारीक असत ना ते परत ठेवतलो असो.
तो म्हणजे तसे ना.
परत मिरगावर रुजत घालूक.
खाऊक.
आज आम्ही काढलो खणान ह्या जमिनीतले कणगे. आम्ही घराक नेतव, धुतव आणि उकडून खातव.
खावा.
तर आजच्या पुरता एवढाच. धन्यवाद.